एका अल्प मुलीचं लैंगिक शोषण त्या मुलीनं स्वतःहून मुंबई पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे गुन्ह्याची व्याप्ती पाहता या पद्धतीनं तो जो मुख्याध्यापक आहे जगदने फुल नावाचा आणि तो आपला पहिला सनमित्र मित्र जो अध्यक्ष आहे त्यांचा सकाम अवस्था आहे त्यांनी यापूर्वीसुद्धा अनेक प्रकारे मुलींची लैंगिक शोषण केलेलं आहे त्या शाळेमध्ये पाटील शाळेची मान्यता नाही त्या शाळेमध्ये जरच्या स आश्रमशाळेतील मुले त्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी लैंगिक शोषण करणं बलात्कार करणं अशा अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्याची सपोर्ट चौकशी झाली पाहिजे त्याच पद्धतीनं तिथली जे सी सी टी व्ही आहेत ते सी सी टी व्ही आधी जप्त केले पाहिजेत आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे त्यांच्यावर आणि संस्थेचे चेअरमन जी कर, चा चा जे कोण वैशाली डॉक्टरचं नाव पिचं वैशाली सरनकर डॉक्टरची पत्नी स्वतः डॉक्टर सचिव आणि तिथे मुख्याध्यापक जगदने या तिघावर शाळेच्या इमारतीचा दुरुपयोग करणे लैंगिक शोषण करणे आणि अशा पद्धतीनं शाळेसारख्या पवित्र क्षेत्रामध्ये अशा घाण प्रवृत्तीच्या लोकांना त्यांच्यावर फौजारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि जास्तीत जास्त त्यांच्यावर कर्म लावून त्यांना त्वरित अरेस्ट केलं पाहिजे आणि संस्थेची मान्यतासुद्धा रद्द झाली पाहिजे हे आमची प्रमुख मागणी राहील आणि या बाबतीत मी तो स अधिकारी जे समाज समाजकल्याणचे अधिकारी त्यांना पण कोण कोण सामील केलं आहे त्यांनी पण कारवाई करण्याचं मान्य केलेलं आहे याच्यापूर्वीसुद्धा जगदणे सनमचा भाव असल्याकारणाने त्यांनी अशा पद्धतीनं जर सनबडी माडियाळ अशा ठिकाणी बऱ्याच भानगडी केलेत त्याला लोकांनी चोप देऊन हे अशी प्रकरणं मिटवण्यात आलेले आहेत त्याचीसुद्धा चौकशी व्हावी आणि निरपराध लोकांना काही न करता हे जे अपराधी लोक आहेत गंभीर स्वरूपाचे गुन्हे करतात शिक्षणसारख्या क्षेत्रामध्ये पवित्र शिक्षणाचं काम करत असताना था तिने अशा प्रकारचे लैंगिक प्रकारे शिक्षण दिलं जाते त्याचा निषेध करून जास्तीत जास्त कडक कारवाई करून त्यांना त्या संस्थेची का कारवाई करून रद्द करण्यात आली पाहिजे मान्यता कल्याण अधिकारी जिथं बोर्डिंग वेळेला आम्ही अनेक वेळा विषयी विशिष्ट ते जर त्या बोर्डिंगमध्ये गेलो तर मी चढवले गेलो आहे त्या ठिकाणी निकृत दर्जाचं अन्न देणं त्याची क्वालिटी तपासणं आणि विशेष म्हणजे आहे त्या मुलांना सुद्धा चांगलं आनंद देत आहे भोगस्पट संख्या दाखवून परराज्यातली किंवा कर्नाटक राज्यातली विद्यार्थ्याची संख्या भोग दाखवून त्याचंसुद्धा अनुदान राखलं जातं आहे त्याच्याबद्दलच्या तक्रारी आम्ही ह्या परिषदेला आम्ही केलेल्या आणि हे स समाजकल्याण अधिकारी जे आहेत हे भानगडी करून रात उत्पतीच्या दबावाकडे जाऊन उशिराकडे जाऊन आणि आर्थिक देवाणघेवाण करून कुठल्याही सश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांची जी पुरवणूक होती त्याच्यावर त्यांच्या दुर्लक्ष होते त्यामुळं जे जे समाज कल्याण अधिकारी झाले त्यांची सुद्धा चौकशी व्हावी याबाबत तुम्ही काय अजितदा हे हो प्रकरण आम्ही जसाच लावणार जर यांनी कारवाई त्या थोड्यात आम्ही फोन करून सांगितले त्यांनी गुन्हे दाखल करतो म्हणून सांगितलं आहे जर गुन्हे दाखल नाही झाल्या तर याच्यावर उपोषण करून धरना करून आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करू परंतु ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये हे जे सै समितीच्या संचं जो गोंधळ चालू आहे हा गोंधळ थांबवण्यासाठी था आम्ही मनापासून प्रयत्न करू आणि याला प्रतिबंध नक्कीच आवडतो